ज्यांनी तुम्हाला एकेकाळी मुख्यमंत्री केलं त्यांचाही अपमान आपण करता. कोण एकनाथ शिंदे? Who is Eknath Shinde? आम्ही दाखवलं आम्ही कोण आहोत ते. हलक्यात घेऊ नका. इथं दाढीवाल्यांना हलक्यात घेऊ नका. इथं दाढीवाल्यांची मेजॉरिटी जास्ती. किती तुम्ही शिव्या देणार, किती शिव्या शाप देणार? महापराक्रमी महादजी शिंदे यांच्या नावाचा गौरव, राष्ट्र गौरव पुरस्कार तुमच्या एकनाथ शिंदेला मिळाला.
मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आभार यात्रा आज रत्नागिरीत पोहोचली. यावेळी एकनाथ शिंदे यांनी आपल्या भाषणात माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, खासदार संजय राऊत यांच्यावर जोरदार निशाणा साधला. शिवसेना हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष आहे. धर्मवीर आनंद दिघे यांच्या शिकवणीतून स्थापन झालेला पक्ष आहे. त्यामुळे इथे सर्व कार्यकर्ते आहेत. कुणी मालक आणि नोकर नाही. राजाचा मुलगा राजा बनणार नाही, जो काम करेल तोच राजा बनणार, हा असा पक्ष आहे. उदय सामंत इथे साक्षीदार आहेत. या मंत्रिमंडळात ते देखील काम करत आहेत. उद्योगमंत्री उदय सामंत हे दावोस दौऱ्यावर गेले. तिथे जाऊन त्यांनी 16 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक आणली, असं एकनाथ शिंदे म्हणाले. मला अभिमान आहे, मी जेव्हा गेलो तेव्हा 7.5 लाख कोटी रुपये आपली सुरुवात केली. आपण 85% कराराची अंमलबजावणी केली. त्यावेळेस म्हणायचे की कोण एकनाथ शिंदे, आम्ही कोण आहोत ते. आम्हाला हलक्यात घेऊ नका. आम्ही कार्यकर्ते म्हणून काम करणारे आणि न्याय देणारे लोक आहोत. दाढीवाल्यांना हलक्यात घेऊ नका, दाढीवाल्यांची संख्या जास्त आहे, असा इशारा एकनाथ शिंदे यांनी दिला. तुम्ही किती शिव्या देणार, किती आरोप करणार, माझा सत्कार झाला. महापराक्रमी महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्काराने माझा सत्कार झाला, याची मजल कुठपर्यंत गेली. महादजी शिंदे यांचा अपमान करतात, साहित्यिकांना दलाल म्हणतात आणि ज्यांनी तुम्हाला एकेकाळी मुख्यमंत्री केलं त्यांचाही अपमान करत आहेत. काही जनाची नाही तर मनाची तरी ठेवा. मी जर तुम्हाला दिवस रात्र दिसत असेल, मोगलांच्या काळात संताजी आणि धनाजी जसा मोगलांच्या घोड्याला दिसायचा, तसं तुम्ही एकनाथ शिंदेला पाण्यात बघता. तुम्ही एकनाथ शिंदेवर काही आरोप करा, पण माझ्या लाडक्या बहिणी आणि भावामुळे काही चिंता नाही. मी कुणालाही घाबरत नाही, असं एकनाथ शिंदे म्हणाले. तर ही होती मित्रांनो उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केलेली टीका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.